लड़ेंगे, लड़ेंगे।
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. प्रतिभाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रतिभा ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रतिभा ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दिल्ली येथे खासदार राहुल गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रतिभा शिंदे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते के सी वेणुगोपाल हेही उपस्थित होते. राहुल गांधी यांनी पक्षात स्वागत केले. काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर प्रतिभा शिंदे प्रथमच भुसावळ रेल्वे स्टेशनवर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चौधरी, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष मुनव्वर खान, जुबेर खान, साबीर मेंबर, भुसावळ शहरचे सेवादल अध्यक्ष संजय खडसे, सलीम सेठ चुडीवाले, साबीर शेख, हमीद शेख, जानी गवली, सलीम गवली, आकाश कुरकुरे, वेल्हाळे येथील उपसरपंच हेमंत पाटील, नितीन सु सुखाडे, लखन जाधव, सतीश पाटील, राजू इराणे इत्यादी लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते व त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
प्रतिभा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रतिभा ताई.
आयुष्याचे पंचवीस तीस वर्ष जनसंघटनांमध्ये काम केलं. अ, आम्हाला लोहिया नेहमी म्हणायची की जब तक सडक जिंदा रहेगी, तो अगर सड़क सुनी हो जाएगी तो संसद आवारा हो जाएगी. इस देश में, या या देशात नऊ वर्षापासून आलेलं मोदी सरकार, B J P R S S प्रणित सरकार, जातीवादी धर्मांध सरकार, या सरकारनं गेल्या नऊ वर्षामध्ये या देशातला शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, खेळाडू या सगळ्यांवरतीच अन्याय केलेला आहे. या देशातलं संविधान जिवंत राहील की नाही, लोकशाही जिवंत राहील की नाही, असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे जेव्हा लोहिया म्हणतात की सडक आवारा हो जाएगी तो स- सडक सुनी हो जाएगी तो संसद आवारा हो जाएगी, मोदींनी सडक सुनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून संसद आवारा होत होऊ नये यासाठी आम्ही सक्रिय राजकारणामध्ये, पक्षीय राजकारणामध्ये सहभाग घेऊन, काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होत, ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं शहादत दिला, त्याचा एक मोठा प्रदीर्घ इतिहास आहे. या देशातलं संविधान बनवणं आणि ते टिकवणं हे ज्यानं पंच्याहत्तर वर्ष केलं, त्या काँग्रेस पक्षाबरोबर जाऊन राहुल गांधी, आदरणीय खरगे साहेब यांचे हात मजबूत करण्यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि मी एकटीच नाही तर भारतातल्या अनेक जनसंघटनांचे नेते हे काँग्रेसमध्ये जाऊन काँग्रेसच्या सोबत या देशामधली लोकशाही विरोधी कुठली कृत्य आम्ही मान्य करणार नाही यासाठी लढू.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.